दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र police सिन्नर police ठाणे, जिल्हा Nashik ग्रामीण यांच्या पथकाने मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोठी आणि उल्लेखनीय कारवाई करत शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजाचा मोठा साठा जप्त केलाय. सिन्नर police ठाण्याचे police निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांना गुप्त माहिती प्राप्त झाली होती की मनेगाव शिवारातील भाटजिरे मळ्यातील एका शेडमध्ये बाजारात विक्री करण्याच्या उद्देशाने नायलॉन मांजाचा मोठा साठा लपवून ठेवण्यात आलाय. त्यानुसार police निरीक्षक भामरे यांनी police हवालदार समाधान बोराडे, नितीन डावकर, police शिपाई कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने अशा पथकाची निर्मिती करून तात्काळ कारवाईचे आदेश दिले. छापा टाकल्यावर इसम शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे, वय 27 वर्ष, राहणार सुतार गल्ली, सिन्नर याच्या ताब्यातून Mono KTC, Hero Plus, Mono Feel Gold अशा विविध कंपनींच्या नायलॉन मांजाचे एकूण 19 बॉक्स म्हणजेच 1104 रीळ असा 9,40,800 रुपये किमतीचा मोठा साठा हस्तगत केलाय. आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरुद्ध सिन्नर police ठाणे येथे गुन्हा क्रमांक 767/2025, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 223, 292 आणि 293 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास police नाईक 2669 हेमंत तांबडे करीत आहेत. या कारवाईसाठी police अधीक्षक बाळासाहेब पाटील, Nashik ग्रामीण, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर, Nashik ग्रामीण, उपविभागीय police अधिकारी कांतीलाल पाटील, निफाड विभाग, तसेच police निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांच्या मार्गदर्शनाचा विशेष योगदान लाभले. सिन्नर गुन्हे शोध पथकाने ही उत्कृष्ट कारवाई केली असून त्यांच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते. सिन्नर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की नायलॉन मांजाची चोरट्या पद्धतीने विक्री किंवा साठवणूक होत असल्याची माहिती मिळाल्यास तात्काळ police ठाण्याशी संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येईल. पर्यावरण, पक्षी आणि मानवी जीविताच्या सुरक्षेसाठी अशा धोकादायक साहित्याविरुद्ध कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचं सिन्नर पोलिसांनी स्पष्ट केलंय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.